काँग्रेस कमिटीच्या वतीनं भारताचे माजी उपपंतप्रधान स्वर्गीय बाबू जगजीवनराम यांची जयंती काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय चैतन्यजी नरोटे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. आपल्याला माहीत आहे की बाबू जगजीवनराम हे देशाचे उपपंतप्रधान म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. स्वर्गीय इंदिराजी गांधी यांच्या कालखंडामध्ये देखील त्यांनी खूप मोठे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या देशाची सेवा केलेली आहे. त्याच पद्धतीने जेव्हा भारत आणि पाकिस्तान यांची लढाई झाली त्यामध्ये त्यांनी संरक्षण मंत्री म्हणून अत्यंत खूप मोठं योगदान त्यांनी दिले आहे. जे भारताने पाकिस्तानचे दोन तुकडे केले त्यावेळी संरक्षण मंत्री म्हणून बाबू जगजीवनराम यांनी अत्यंत मोलाची अशी कामगिरी केलेली आहे. त्याच पद्धतीनं बाबू जगजीवनराम हे देशाचे कृषी मंत्री, रेल्वे मंत्री अशा वेगवेगळ्या पद पदावर त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केले. जगामध्ये सर्वात जास्त वेळा खासदार म्हणून निवडून येण्याची देखील त्यांची जागतिक कीर्तीचे रेकॉर्ड त्यांनी निर्माण केले आहे. अशा या महान सुपुत्रास सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही त्यांना विनम्र अभिवादन करतो.
बाबू जगजीवनराम हे जातीयतेच्या विरोधात लढले. अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी त्यांनी विडा उचललेले होते आणि विद्यार्थी दशेपासून त्यांचा जो सामाजिक आणि राजकीय कार्य होता त्याचं रूपांतर पुढे केव पन्नास दशके ते राजकारणात राहिले, समाजकार्य करत राहिले.
हॅलो, हां, ये म्हणतो
देशाच्या विविध मंत्रिपदावर ते भूषवत असताना कामगार मंत्री, रेल्वे मंत्री, कृषी मंत्री आणि त्याचबरोबर दळणवळण मंत्री आणि एकोणीसशे एकाहत्तरमध्ये भारत पाकिस्तानच्या युद्धाच्या वेळेला ते संरक्षण मंत्री होते आणि त्यांच्या जी जबाबदारी उचलली ती वाखाणण्याजोगं जबाबदारी या देशाने पाहिलेलं आहे.
काँग्रेस कमिटी ये म्हणतो. हां.
या देशामध्ये सर्वसामान्य घटकाला शेवटच्या घटकाचा देखील विचार करणारा असा नेता होता. दोन वेळचं जेवण तरी मिळायला पाहिजे, अंगावर कपडे असायला पाहिजे, जोडे असायला पाहिजे, अशा विचारसरणीचा हा नेता होते आणि संपूर्ण या देशाने त्यांचं कार्य पाहिलेलं आहे. त्यानिमित्त आज सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांच्या जयंतीनिमित्त मन या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो.
बाबू जगजीवनराम आज काँग्रेस भवन या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यात आलं. आमचे ज्येष्ठ नेते देवेंद्र भंडारीजी, दुसरे आमचे आसादे सर, आमचे मेत्रेजी, दिनेश डोंगरेजी, बाबा खरगोळीजी, सर्वच आमच्या काँग्रेस भवन महिला अध्यक्ष वगैरे. वास्तविक पाहता बाबू जगजीवनराम हे स्वर्गीय इंदिरा गांधींचे अतिशय विश्वासू आणि देशाची ज्यावेळेस काँग्रेस पार्टी अडचणीत असताना ते पहिले काँग्रेसचे अध्यक्ष होते आणि लगातार तिथून ते गिनीज बुकमध्ये त्यांचं नाव झालं, एवढ्या वेळा निवडून आले आणि अनेक पदं महत्त्वाचे त्यांनी या देशामध्ये अशा थोर नेत्यांना आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही सर्वच अभिवादन करतो.